दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
गुरुवारी राज्यभरामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील जोडभावी पेठ परिसरातील बाप्पा गणपती एस.एम. प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे होलिका दहन कार्यक्रम करण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं सुरुवातीला विधिवत पूजा करून होलिका दहन करण्यात आलं. यावेळी चिमुकल्या मुलांनी मोठ्या उत्साहामध्ये आपला सहभाग नोंदवला होता.
बोंबलू नका रे. कोण रे कोण उभारलं?
याप्रसंगी लकी सुरवसे, प्रशांत झाडे, मल्लीनाथ सोलापुरे, रोहन चव्हाण, गौरव काटकर, विनय पवार, यश खटके, नाना खटके, रोहित काटकर, शिवा ढवळगे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.